भर स्टेजवरती बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांचं नाव घेताच लोकांनी टाळ्या वाजून आणि जोरामध्ये ओरडून त्यांचं समर्थन केलं आणि यावेळेस पंकजा मुंडे यांच्या चेहऱ्यावरती निराशा दिसून आली. हा प्रसंग बाहुबली चित्रपटामधील प्रसंगासारखाच झाला. ज्यावेळेस शिवकामिनी बाहुबलीचं नाव घेती त्यावेळेस बाहुबलीसाठी लोक जसं आरडाओरडा आणि घोषणा करतात, त्याचप्रमाणे पंकजा मुंडे यांनी जेव्हा बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांचं नाव घेतलं, लोकांनी आरडाओरडा करून त्यांचं समर्थन केलं. त्याशिवाय बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, सुरेश धस यांचं देखील नाव घेताच लोकांनी जोरजोरात ओरडून आणि टाळ्या वाजवून त्यांचं समर्थन केलं. आणि यावरूनच दिसतंय बीडच्या आमदाराची आणि खासदाराची लोकप्रियता कोणामध्ये आहे. स्टेजवरती पंकजा मुंडेंनी खासदार बजरंग सोनवणे यांचं नाव घेतल्यावरती काय झालं, चला पाहू.
मंचावर उपस्थित माझ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी मला पराभूत केलंय आणि निवडून आले ते बजरंग बाप्पा, या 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 जिल्ह्याचे आमदार ज्यांना 2009 मध्ये पहिल्यांदा गुलाल लागला तो भारतीय जनता पार्टीतूनच लागला आणि आता 2024 मध्ये परत आमदार म्हणून निवडून आलेत ते, ज्यांनी ही सभा आयोजित करण्यामध्ये मोठा लोकांचा संग्रह करण्यामध्ये योगदान दिलंय आणि प्रचंड उत्साहाने लोक टाळ्या वाजवत आहेत. राष्ट्रवादीचा खासदार निवडून आणला म्हणलं तरी भाजपच्या आमदारांच्या टाळ्या जास्त वाजायल्या आहेत, ते आदरणीय सुरेश अण्णा धस. मंचावर उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, अनेक वर्ष ज्यांचा संबंध आमच्या परिवाराशी आहे आणि पहिल्यांदा लोकसभा निवडणूक त्यांनी सुद्धा इथून लढली, ते आदरणीय प्रकाशदादा सोळंके. मंचावर उपस्थित माझे सहकारी आमदार नमिता मुंदडा, आताच नवनिर्वाचित आमदार गेवराईचे विजयराजे पंडित आणि बीडचे आमदार संदीप क्षीरसागर. बघा देवेंद्रजी, तुम्ही बघताय ना तुम्ही. आणि मंचावर उपस्थित माजी आमदार, 3 वेळा राहिले का धोंडे साहेब? 3 वेळा झालेत का आमदार? 4 वेळा. भीमरावजी धोंडे साहेब माझ्या वडिलांचे अत्यंत चांगले मित्र आणि आपल्या भाजपचे आमदार राहिले देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा. मंचावर उपस्थित अपक्ष म्हणून निवडून आले होते युतीच्या शासनामध्ये आमदार राहिलेले साहेबरावजी दरेकर, मंचावर उपस्थित आमच्या युती, आमच्या शासनात आमचे मुख्यमंत्री जेव्हा देवेंद्रजी होते तेव्हा गेवराईचे आमदार राहिले लक्ष्मण पवार. मंचावर.